माझ्या लेकराच्या तोंडाकडे बघून जाऊ दे म्हटलं आणि तुला ये म्हणतोय तर जास्त भाव खायले काय? आती होतय पूजा, तुझा आती होतोय आती. खा पेढा खा. मला काय तुला वाटतंय काय तुझ्यावरूनच माझं नडलंय? बिलकुल नाही नडायला. लय घमंडात आली काय तुला लय? आता बोललो असतो पण अजून नंतर कशाला वाढवायचं असं वाटतंय की. नीट बस, तो व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. उगं लेकरांच्या तोंडाकडे बघून म्हटलं जाऊ दे, तुझी चूक असताना पण मी समोरून जाऊ दे ये म्हटलं तरी पण भाव खायले काय? आता मला म्हणते आणि मी काल म्हणलं काय असं? थांब थांब, हा मुंगी काढ, मुंगी काढ. काल मी म्हटलं काय असं की मी लग्न करणारच आणि दुसरं करणारच आहे म्हणून? थांब ग त्रिशा, टोक टोक टोक, हॅलो कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर. मी कालच्या व्हिडिओत असं म्हटलंच नाही की मी दुसरं लग्न करणार आहे. मी असं म्हटलं की मला माझे नातेवाईक म्हणतात की दुसरं लग्न कर. आता कमेंट पण आल्या त्या व्हिडिओवरती की दादा तू लेकरांसाठी कर दुसरं लग्न. पण मी म्हटलं काय मी करणार आहे असं म्हटलं होतं काय? पण तुझ्या अशा वागण्यामुळं करणार पण मी. तुझ्यासाठीच बसावं काय आम्ही? आणि कोण तुझं काय करतोय माझं ते पण बघणार. मग माझ्या लेकरांचे हाल करू काय मी? दुसऱ्याच्या तोंडाकडे बघायला त्यांना मी करणार पण मी काय करते बघतो आता. मी करतो दुसरं लग्न. आणि लग्न दुसरी पोरगी. अरे बाबा तू नाही ती फसली, फसलो तर आम्हीच फसलोय, मीच. आणि कोण देत नाही वाटतंय तुला? देतेत बरोबर. काय कमी नाही माझ्या या घरात काय कमी नाही, कोणत्या एका वस्तूची कमी ठेवली नाही मी. त्रिशा ते हाय कर सगळ्यांना, हाय कर. हा पंखा म्हटलं लेकरू सोडा ना, सारखं तोंड बारीक करतय, झोपेतनं उठलं की रडतय. हा खा, हा खा. त्यांच्या तोंडाकडे बघून आर्यनला रोहनला भूक लागली, काय सांगत नाही ती मला, मला भूक लागली फिगली काय म्हणत नाही.
तुझा पप्पा मी, तुझा पप्पा, पप्पा, हा पप्पा. मग लेकरांकडे बघून ये म्हटलं तर आणि म्हणती मला म्हणतंय की दुसरं लग्न करतोय. मी म्हटलं नव्हतं, पण आता मग करतो, मग मग आता करतोच की. 15 किती 8-10 दिवस झाले तुला जाऊन, 10 दिवस झाले. आज एवढ्याशा एवढ्याशा लेकरांना सोडून तुला कसं तर राहू वाटतंय? तुझं मन तरी कसं लागतंय लेकरांशिवाय? तुझं मन तरी कसं लागतंय? ह्या निरागस तोंडाकडे बघून तुला कीव दया नाही आली का? देवाना तुला आई बनवूनच चूक केली. करतोच आता लग्न दुसरं करतोच. राहत नसते कोणाला आणि कोणाचं राहत नसते. काय चुकी होती का माझी? एवढी काय चुकी झाली होती माझी? आणि तुला शिकवणारे तुझे ते मला माहित आहे कोण शिकवतंय काय करतंय माहित आहे आम्हाला. आणि त्या शिकवणाऱ्याचं शिक्षण घेऊन तो आता तिथंच बस. काही दिवसानं तेच लोक तुला कधी आमच्या घरातनं हाकलून याला लावावं हा विचार करतील, कधी जाईल ही पिढा. नाहीतर कमवून देत असली त्यांना तर मग बरोबर ते चांगलंच लागणार, मग गोडच वाटणार. जर फळ चांगला भेटत असेल तर त्या झाडाला सांभाळायला काहीच हरकत नाही ना. पण त्या झाडापासून जर काही फळ भेटत नसेल तर मग हे लोक त्या झाडाची लाकडं बनवतात. त्यावरूनच आता सगळं समजून घेतो. नाही यायचंय ना तुला, ठीक आहे, करू करू तुला दुसरी मम्मी आणू आपण. दुसरी मम्मी आणायची. मम्मीची गरज आहे त्रिशा तुला? नाही, गरजच नाही म्हणते ती तर. पण मला माहित आहे ना त्यांचं तोंड लय बारीक बारीक तोंड करते तू. झोपेतनं उठले की रडायला लागते. भाऊ फक्त आणि पप्पा पाहिजे म्हणते. भाऊ भाऊ शाळेत चाललाय ग, भाऊ शाळेत चाललाय. जाते का शाळेत त्रिशा? तो हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना, हाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना.
मामा, आत्या, आत्या, बाय. मामा ओ, जेवण केलं? <laughs> खा खा. आता तेवढं बोलतीन, काय म्हणते, खाते आता पेढा. तिला थोडंसं दूध पाजलं आणि थोडासा भात खाल्लाय तिनं, खेळायला लागले. परंतु कसं आहे, आता लेकरं हाय तिथं खेळती, पुन्हा चेहरा बारीक करून घेते. आठवण तरी येतच असणार की हो. पण त्या त्या बाईला अक्कल नाही. आता ती म्हणती करा दुसरं लग्न आणि मी नाही येणार म्हणती. करूच की. आणि सगळं या व्हिडिओवरती तुम्हाला इथं चॅनलवरती दाखवूच की. माझं दुसरं लग्न पण करणार आणि ते लग्न पण दाखवणार. मग खाल्ला पेढा, खाल्ला, संपला पेढा. सांग मामाला सांग, पेढा संपला म्हणावा. पेढा संपला आत्या, पेढा संपला. लय तळतळाट लागणार आहे माझ्या एवढ्याशा एवढ्याशा लेकरांचा, लय तळतळाट लागेल. आणि त्या शिकवणाऱ्या लोकांचं तर लय वाईट होईल. देव त्यांचं पण चांगलं करणार नाही. आज आमचं वाटोळं केलंय, देव तुमचं तर कसं चांगलं करणार आहे. शिकवणाऱ्यांनो, याची फळं तुम्हाला भेटतीलच, कधीच तुमचं चांगलं नाही होणार. आज आमच्या एवढ्याशा एवढ्याशा लेकरांना वनवाशावानी हाल केलेत तुम्ही. बारकीशी बारकीशी फिरायला लागली तर पोटात आग उठते, माझ्या पोटात आग उठते. देव तुमची पण तशीच आग उठवल. आमचं वाटोळं केलंय तुम्ही, देव तुमचं कधीच नाही चांगलं करणार. कोणाचं नाव घेतलं नाही हो मी. ज्यांनी शिकवलं असेल त्याला झोंबल. हां, ज्यांनी स्वतःवर खेचून घेईल समजून जायचं की तुम्ही शिकवलंय. हां, म्हणून आणि मला या गोष्टीमुळे जर फोन आला, ओय दुखतंय, चल बाय कर, चल बाय कर, मामाला बाय कर. पेढा खाती, चल.